नवयुग मित्रमंडळ आयोजित सार्वजनिक नवरात्र उत्सवात रविवारी न्यू बंगाल क्लबतर्फे एका विशेष सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. मंडळाने यंदा मध्य प्रदेशमधील उज्जैन येथील महाकाल मंदिराची भव्य प्रतिकृती साकारली असून भक्तांसाठी हे ठिकाण आकर्षणाचा केंद्रबिंदू बनले आहे. देवीच्या दर्शनासाठी येथे दररोज भाविक भक्तांची मोठी गर्दी होत आहे. नवरात्र उत्सवाच्या नऊ दिवसांमध्ये ठाण्यातील विविध समाजातील नागरिक देवीची आरती करण्यासाठी येथे एकत्र येत आहेत. रविवारी न्यू बंगाल क्लब या बंगाली समाजाने देवीची विशेष आरती करून सांस्कृतिक कार्यक्रम सादर केला. या कार्यक्रमात बंगाली संस्कृतीचे दर्शन घडवण्यात आले. नृत्य, गीतं आणि विविध परंपरा या गाण्यांच्या माध्यमातून इथे सादर करण्यात आल्या. नवयुग मित्र मंडळाचे संस्थापक तथा भाजपाचे ठाणे शहर उपाध्यक्ष रमेश आमरे आणि ठाणे महानगरपालिकेचे प्रभाग क्रमांक चारच्या माजी स्थानिक नगरसेविका तसेच नवयुग मित्र मंडळाच्या कार्याध्यक्षा स्नेहाताई आमरे व मंडळाचे सरचिटणीस डॉक्टर रमे डॉक्टर सागर आमरे यांच्या नियोजनाखाली हा कार्यक्रम येथे पार पडला. न्यू बंगाल क्लबच्या सदस्यांचं यावेळी स्वागत आणि सत्कार देखील करण्यात आला. त्यांच्या सहभागाबद्दल आभार देखील मानण्यात आले. कार्यक्रमाला परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने इथे हजेरी लावली आणि त्यांचा आनंद घेतला.
रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु शान्तिरूपेण संस्थिता.
Awakens nurturing within herself is Annapurna. Every woman.
भक्ताच्या परणे दुरितापहे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि.
मी सर्वांना नवरात्रीच्या शुभेच्छा देऊ इच्छिते, सर्व ठाणेकरांना. आणि हे आमचं विसावं वर्ष आहे, जेणेकरून याचं एकदम वेगळं म्हणजे सर्व धर्मांना उपभोगता यावं असे आम्ही सर्वांना संधी दिली आहे. पंजाबी लोक भजन कर, बंगाली लोकांना, सिंधी लोकांना, शीख लोकांना, असे जेवढे आपले कास्ट आहेत सगळ्यांना संधी दिली आहे. देवाची प्रार्थना करायची आणि देवाला भावूक करून आपल्याकडे आकर्षित करायची, अशापैकी आम्ही नवरात्र साजरा केला आहे. आणि प्रभागातील लोकांचा पण चांगल्या प्रकारे प्रतिसाद आम्हाला आहे.
आणि नवरात्रीची खूप खूप शुभेच्छा. नवरात्रीबरोबर आमच्या दुर्गापूजा पण चालू आहे आता. अ, पाच तारखेपासनं, अ, आठ ऑक्टोबरपासनं आमचं दुर्गापूजा चालू होणार आहे. आणि मॅडमला, आमरे मॅडमला खूप खूप धन्यवाद. मला ही गोष्टी खूपच आवडली की सगळं कल्चरला घेऊन आता यावर्षी मॅडमनी इथे सगळं प्रोग्राम केलेला आहे. त्याच्यासाठी खूप खूप धन्यवाद. आमच्या समस्त न्यू बेंगॉल परिवारकडून मी सगळ्यांना धन्यवाद करते. आज इकडे आज आज इकडे आम्हाला इकडे अ, ते प्रेझेंट करायला सांगितलंय म्हणून आम्ही इकडे आमच्या बंगाली लोकांचा कल्चर दाखवची आम्ही इकडे चेष्टा केली आहे. तर अ, अभी जैसे आपने सुना वो जो स्तोत्र पाठ हुआ था वो, फिर अभी जो इन लोगों ने वो डांस किया, ये हमारा जो बाजलो तुम्हार आलो बेनो, इन्होंने इन, इन पे अभी जो परफॉर्म किया इन्होंने, इसको हम लोग आगोमोनी में गाते हैं. जब माँ आती हैं तब हम महालय में हम ये गाना गाते हैं. तो हमने एक्चुअली मेन हमारा जो ट्रेडिशनल जो कल्चर है हमारा बंगालीज का, वो यहाँ पे हमने प्रेजेंट करने की कोशिश की है.